नमस्कार, माझे नाव वेदिका संतोष कराळे, वर्ग सातवा, PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारवा, तालुका पालम, जिल्हा परभणी. परभणी फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मी माझा सहभाग नोंदवला आहे. त्यामध्ये माझा विषय आहे विश्वप्रेरिका माँ जिजाऊ. आज काय झालं? आज काय झालं? आज अंगणातला सडा, आमच्या अंगणातला सडा गेला आणि आमच्या घरात आज राडा झाला. आज काय झालं? आमच्या अंगणातली रांगोळी गेली आणि आमच्या घरातली माणसं यात रंगोली झाली. आमच्या घरातली माणसं यात रंगोली झाली. माँ जिजाऊ साहेब यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच. अंगणातली तुळस गोठ्यातली गाय, अंगणातली तुळस नि गोठ्यातली गाय, घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही, अशा सांगणाऱ्या आमच्या माँ जिजाऊ साहेब यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मुलगा जरी वंशाचा दिवा असला, अहो मुलगा जरी वंशाचा दिवा असला ना, तरी मुलगी त्या दिव्याची वात असते, तरी मुलगी त्या दिव्याची वात असते. आज शिवाजी महाराजांचा इतिहास आठवल्यावर आमच्या आईला वाटतं बाळ शिवाजी व्हावं. संभाजी महाराजाचा इतिहास आठवल्यावर आमच्या आईला वाटतं बाळ संभाजी व्हावं. परंतु जर यावर खेडेकर ताई म्हणतात, अहो यावर खेडेकर ताई म्हणतात, बाळ शिवाजीच व्हायचं असतं, बाळ शिवाजीच व्हायचं असतं. सहलीला गेल्यावर बसमध्ये मागे नाही पुढे नाही तर मधोमध बसायचं असतं. मागून गाडी ठोकली काय, पुढून गाडी ठोकली काय, अहो मागून गाडी ठोकली काय, पुढून गाडी ठोकली काय, आतमधल्याने मात्र सुरक्षित राहायचं असतं. आणि आमची आई म्हणते बाळ शिवबाच व्हायचं असतं, बाळ शिवबाच व्हायचं असतं. अरे माणसानं जगावं तर वाघासारखं, अरे माणसानं जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर शिवबासारखं, आणि लढावं तर शिवबासारखं. काळजात वाघ नि डोळ्यात आग, काळजात वाघ नि डोळ्यात आग, छातीत पौलाद, ही हिंदूची औलाद, ही हिंदूची औलाद. भगवे आमचे रक्त शरीराने आम्ही सक्त, भगवे आमचे रक्त शरीराने आम्ही सक्त, झुकते येते दिल्लीचे तख्त, आणि झुकू शकता तेही हिंदूच फक्त, आणि झुकू शकता तेही हिंदूच फक्त. परंतु आजचे जिजाऊ आणि शिवराय काय करतात हो? आजचे शिवराय आईवडिलांना घराबाहेर काढतात. अहो म्हणतात ना, बाप काढला घराबाहेर दारात रडते आई पण, बाप काढला घराबाहेर दारात रडते आई पण, आणि बायकोला तर रोजच म्हणतोस तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. लोक म्हणतात, अहो लोक म्हणतात, जर प्रत्येक मुलीने आपापले आईवडील सांभाळले तर या जगामध्ये अनाथ आश्रमच राहिलं नसतं. परंतु माझ्या म्हणण्याप्रमाणे जर प्रत्येक मुलीने आपापले सासू सासरे सांभाळले तर या जगामध्ये अनाथ आश्रमच राहिले नसतं, तर या जगात अनाथ आश्रमच राहिले नसतं. आजची पोरं काय करतात? आजची पोरं काय करतात? नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, असे म्हणणारे संत नामदेवराय आम्हाला पाहायला मिळतात. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा, असे म्हणणारे भगतसिंग आम्हाला पाहायला मिळायचे. परंतु आजची पोरं काय म्हणतात हो? परंतु आजची पोरं काय म्हणतात हो? तर पोरं म्हणतात, तू मला तंबाखू दे, मी तुला चुना देतो, तू मला तंबाखू दे, मी तुला चुना देतो. अशी आजची परिस्थिती वास्तव आहे. कुणाला शितलीचं लागीर झालं, कुणाला परश्याचं लागीर झालं, कुणाला शितलीचं लागीर झालं, कुणाला परश्याचं लागीर झालं, कुणाला परश्याचं लागीर झालं, कुणाला प्रियाचं लागीर झालं, कुणाला आर्चीचं लागीर झालं, कुणाला प्रियाचं लागीर झालं, कुणाला प्रियाचं लागीर झालं, कुणाला परशाचं लागीर झालं. परंतु छाती ठोकून अभिमानाने सांगा वाटतं, जिने हिंदवी स्वराज्य घडवलं अशा त्या मासाहेबांचं आम्हाला लागीर झालं, अशा त्या मासाहेबांचं आम्हाला लागीर झालं. जाता जाता एवढंच म्हणेन, जाता जाता एवढंच म्हणेन, रयतेसाठी लढ पोरा अशा त्या आईचा आवाज होता, रयतेसाठी लढ पोरा अशा त्या आईचा आवाज होता. आणि ती आई म्हणजे मातोश्री होय. दगडांनाही फुटेल पालवी, दगडांनाही फुटेल पालवी, शब्दामध्ये एवढा प्रभाव पाहिजे, दगडांनाही फुटेल पालवी, शब्दामध्ये एवढा प्रभाव पाहिजे. आणखी या महाराष्ट्राला जिजाऊंच्याच विचारांचा लढा पाहिजे, जिजाऊंच्याच विचारांचा लढा पाहिजे. एवढे बोलून मी माझे मनोगत थांबवते. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.